देशामध्ये अनेक प्रश्नांचा उल्लेख जयंतरावांनी केला, पण राज्यकर्त्यांचं लक्ष या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी किती आहे याची आज जनतेच्या मनात शंका आहे. प्राधान्य कशाला द्यायचं? साधी गोष्ट, माझ्याकडे देशाचं खातं काम होतं, कृषी खात्याचं. त्यावेळेला मला आठवतं की मी देशाच्या शेतीमंत्र्याची शपथ घेतली आणि पहिल्या दिवशी माझ्याकडं एक फाईल आली आणि त्या फाईलमध्ये की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या प्रकारची माहिती आली. मला स्वतःला आश्चर्य वाटते. हा देश शेतीप्रधान देश, हा देश शेतकरी चालवतात. या देशाच्या बहुसंख्य लोकांचा पोटाचा प्रश्न शेतकरी करतो आणि तो शेतकरी आत्महत्येच्या रस्त्यावर जातो. मी त्यावेळीचे मुख्यमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की ज्या कुटुंबात आत्महत्या केली त्या कुटुंबातल्या लोकांना जाऊन आपण भेटू, त्यांचं दुःख समजून घेऊ, कारण मीमांसा समजून घेऊ. आणि ते त्यांनी मान्य केलं. आणि आम्ही दोघंही दिल्लीवरनं नागपूर आलो, नागपूरवरनं वर्धेच्या जवळच्या गावात गेलो जिथं ही आत्महत्या झाली होती. आणि कारण बघितल्याच्या नंतर एकाच कुटुंबातल्या लोकांनी सांगितलं की कर्ज काढलं होतं खाजगी सावकाराचं, ते व्याजाव्याज वाढत गेलं, देण्याची ऐपत राहिली नाही. आणि एक दिवशी तो सावकार आला आणि त्यांनी घराची भांडी कुंडी बाहेर काढली, त्याचा लिलाव केला. माझ्या घरात मुलीचं लग्न होतं आणि ते लग्न ज्याला घर चालवता येत नाही अशा माणसाच्या घरातली मुलगी करायची नाही या भावनेत ते लग्न मोडलं. आणि म्हणून नाईलाजानं आत्महत्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. आता ही बाब आम्हा दोघांना समजल्याच्या नंतर आम्ही दिल्लीला गेलो, रिझर्व्ह बँकेचे लोक बोलवले आणि 8 दिवसाच्या आत 72,000 कोटीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवीन रस्ता हा शेतकऱ्यांना दाखवण्याच्या उद्देशी. आता त्याला वर्ष खूप झाली, आजही या देशातला शेतकरी कर्जबाजारी आहे आणि ते कर्जबाजारी आहेत त्यांना कर्जातून मुक्त करा ही भूमिका मी देशामध्ये मानतोय, पार्लमेंटमध्ये सांगतोय, पण सध्याच्या सरकारला त्याच्याबद्दलची आस्था नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.